नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चिंचवाड येथील विद्या मंदिर शाळेचं वॉल कंपाऊंड लोकसहभागातून करण्याचं ग्रामस्थांना आव्हान. सरपंच जालिंदर ठोमके यांनी दिले एक लाख रुपये. चिंचवाड तालुका शिरोळ येथील मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना ग्रामपंचायत चिंचवाडमध्ये राबवण्यात येणार असून ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सरपंच विजय उर्फ जालिंदर ठोमके यांनी आयोजित विशेष ग्रामसभेत अध्यक्षपदावरून केलं. प्रारंभी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी सचिन पोकले यांनी स्वागत व विषयपत्रिका वाचन केलं. तर यावेळी मुख्यमंत्री यांच्या सदर योजनेबाबत ऑनलाईन उद्घाटनाचं चित्रीकरण दाखवण्यात आलं. यावेळी बोलताना सरपंच श्री विजय उर्फ जालिंदर ठोमके यांनी गावात झालेल्या विविध विकास कामांचा आढावा दिला. तसेच शासनाच्या विविध योजना राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं व लोकसहभागातून विद्यामंदिर चिंचवाड बेघर वसाहत पाण्याच्या टाकीजवळ शाळेचं कंपाऊंड करण्यासाठी सरपंच जालिंदर ठोमके यांनी एक लाख रुपये निधी दिला व पुढं काम करण्यासाठी गावकऱ्यांना आवाहन करण्यात आलं. ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी पोकले यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली व कर भरणं गरजेचं आहे या विषयावर माहिती दिली. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सदस्या, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मुख्याध्यापक, शिक्षक, पोलीस पाटील, दत्तनागरी मॅनेजर बबन चव्हाण, गावातील ज- गाव ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आपल्याला देता येईल त्या कामातून. आता जे तुम्हाला शाळेचं सांगितलं वॉल कंपाऊंडचं, ती शाळा जिल्हा परिषदेकडे वर्ग नसल्यामुळं त्या शाळेचं वॉल कंपाऊंड होत नाही आहे. म्हणून मी ठरवलं की आता मुख्यमंत्री साहेब असतील किंवा आमचे बी डी ओ साहेब असतील, अतिशय चांगलं काम बी डी ओ साहेबांचं आहे. आम्हाला म्हणजे प्रत्येक दोन महिन्याला तीन महिन्याला एक ग्रामसेवक मिळत होता, सहा महिन्याला मिळत होता. पण बी डी ओ साहेबांनी आमचे सचिन पोकले साहेब आहेत त्यांच्या मा त्यांनी आम्हाला ग्रामविकास अधिकारी म्हणून दिलं. आता येण्याचंही प्रमाण माझं ग्रामपंचायतीकडे थोडं कमी झालंय, कारण साहेबांचा स्वभाव असा आहे की कुणाचंही कारण काय सांगितलं तुम्ही ट्रायल करून बघा. साहेबांना तुम्ही काम सांगितलं, साहेब अंदाजे करतो म्हणून सांगत नाहीत, त्यांना सांगतात या तुम्ही या टायमिंगला, साहेब स्वतः जाऊन घरी बघतात आणि मग ते खात्री करून घेऊन मग ते काम होतं. अतिशय काम ग्रामसेवक साहेबांच्याकडून चांगलं चालू आहे. अशा पद्धतीचं काम ग्रामसेवक साहेब करतात, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करूया आपण. आणि घरकुलची जी योजना चालू आहे, घरकुलची जी योजना चालू आहे आता, ही घरकुलची योजना आता ही कंप्लीट झाल्यानंतर ह्या महिना अखेरपर्यंत येतील असं सांगितले किंवा दिवाळीच्या आसपास पैसे मिळतील. हे झाल्यानंतर परत पन्नास हजारची यादी जाहीर होणार आहे. त्यामुळं ज्यांचं आता घरकुल मंजूर झाल्यात त्यांनी शंभर टक्के बांधावं, कारण परत पाठवला तर परत त्या यादीत तुमचं नाव येणार नाही. अगोदरच्या बॉडीत कसं होतं, वर्षाला दोन ते चार फक्त घरकुल यायचे, त्यांची काही ती चुकी नव्हती, प्रतीक्षा यादी होती. ते यादीमध्ये पहिला जर एस सी मध्ये आले, त्याच्यानंतर ओपन मध्ये यायचे, गावात ते चार जण असले, चार कंप्लीट झाली, त्याच्यानंतर मग पुढच्या वर्षी चार मिळायचे. आता तसं नाही आहे, ज्याला मागल त्याला घरकुल मिळतंय, त्याच्यामध्ये काय कास्ट असेल किंवा काय हे राहिलेलं नाही आहे. ज्यांची खरोखर स्वतः घर बांधायची तयारी आहे, कारण सरकार आता तुम्हाला आतापर्यंत एक लाख वीस हजार आणि वरचे चौदा हजार असे एक चौतीस मिळत होते. अजून आश्वासन दिलेलं आहे की दोन लाखापर्यंत मिळेल म्हणून. अजून कुणालाही अजून आले नाही दोन लाख रुपये, पण आल्यानंतर ना आपण ठरवू की शंभर टक्के दोन लाख रुपये जाहीर झाले.
फंड आल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये ज्यांचं घरकुल मंजूर झालंय त्यांनी अर्जंट काम चालू करा, कारण त्यांना टायमिंग दिलंय तीन महिन्याच्या आतमध्ये घरकुल कंप्लीट व्हायला पाहिजे त्या पद्धतीचं. आणि ज्यांचं घरकुल मंजूर होणार आहे, सरकारची नवीन आणि योजना आहे, पन्नास हजार रुपये घरावरती सोलर बसवण्यासाठी देणार आहेत लाईटचे. फक्त वरचे आपण अठ्ठावीस हजार वगैरे भरायचे आणि लाईटची सुविधा आपल्याला फ्रीमध्ये घरकुल म्हणजे त्यांना जे मिळाले त्यांना मिळेल, त्या पद्धतीचं काम होणार आहे. दुसरं, आता ज्या अंडरग्राऊंड बऱ्यापैकी गावातल्या सगळ्या गटर झालेले आहेत. आता पहिल्या गल्लीची चालू आहे, दुसऱ्या गल्लीची झाल्या, तिसऱ्या गल्लीची झाल्या, म्हणजे बऱ्यापैकी थोड्याफार राहिलेल्या ज्या गटरी असतील अंडरग्राऊंड त्या आता आमदार साहेबांनी आता जस्टच एक दहा लाख रुपये फंड मंजूर केलेला आहे. म्हणजे आपण वरती बेगरवरनं जे सिंगेलचं घर आहे निर्मळ्यांचं, ते निर्मळ्यांच्या घरापासून ते घाटगे हायस्कूलच्या पुढेपर्यंत ते दहा लाखाची अंडरग्राऊंड गटर होणार आहे. म्हणजे तोही रस्त्याचा आपला संपून जाईल. काय झालंय, रस्ता वर झालाय आणि गटर खाली झाल्या, त्यामुळे वारंवार वाऱ्या रस्त्यावरचा कचरा असेल किंवा दगडधोंडे असतील ते गटरीत पडून चोकअप होत्या, ती लाईन कंप्लीट होईल. ज्यावेळी अंडरग्राऊंड गटर होते त्यावेळी साहेबांनी जसं सांगितलंय तुम्हाला की राहिलेला रात्रीचं खरकट कचरा असेल किंवा भाजी कट करून झाल्यानंतर ते देठ असतील किंवा आंबे खाल्ले त्याची कुई असेल, साल असेल, केळी खाल्ले, ते सगळं काय करतो आम्ही गटरीत ओततो. गटरीत ओतल्यानंतर पुढं ती लाईन चोकअप होते, जेणेकरून तो कचरा तुम्ही बाजूला टाका. त्याच्यासाठी नवीन आता योजना झालेली आहे, अजून फंड येतील दिवाळीच्या आसपास आपल्याला, त्यावेळी घंटागाडी घेणार आहोत. आमचे बापसाहेब त्या चौगुले आहेत, त्यांच्याकडून त्यांची पाच गुंठे जागा आपण भाडेतत्वावर घेतलेली आहे सरळीमधले, त्या ठिकाणी तो कचऱ्यासाठी प्लांट सुरू करणार आहोत आपण. तोपर्यंत आता जे काय तुमचा घरातला जो कचरा निघत असेल, प्लास्टिक असेल, तो पंधरा दिवसात एकदा तुमच्याकडे आम्ही गाडी पाठवू. तो कचरा ग्रामपंचायत तुमचा चार रुपये किलोनं विकत घेईल. तुम्ही तो कचरा तुम्ही
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.